नमस्कार. आज दिनांक अठ्ठावीस पाच दोन हजार चोवीस, वार मंगळवार. K D Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी ज्या ज्या राज्यामध्ये डाळिंब उत्पादन होत आहे त्याच्यामध्ये Gujrat असेल, Rajasthan असेल आणि कर्नाटक. कर्नाटकचे माल लेट येतात, Rajasthan चे माल संपलेले आहेत आणि Gujrat चा शेवटचा टप्पा हा एक सात आठ दहा दिवसाचा राहिलेला आहे. दहा दिवसानं संपूर्ण तिकडली जी डाळिंब यार्ड आपण चालू केलेली आणि इतरांची मार्केटं ही बऱ्यापैकी तिथली बंद होतील. जाग्यावरचा जो ग्राहक आहे तो थोड्याफार प्रमाणात ज्या भागामध्ये माल चांगले असतील तिथं थांबेल, परंतु एक चार आठ दहा दिवसामध्ये महाराष्ट्रात सर्व ग्राहक येतील अशी परिस्थिती आत्ता सगळीकडे आहे. महाराष्ट्रात आत्ता जे माल चालू आहेत ते बऱ्यापैकी पाणीदार माल पुण्यामध्ये आज विक्री होताना हे जाणवलं की बिस्किट कलर आहेत, अशा मालांचं डिमांड हे जास्त पाहायला भेटलं. फक्त पाणीवाले माल, त्याच्यामध्ये हा जो बिस्किट कलर आहे असे माल त्याची गुटी आज सत्याहत्तर रुपये किलोने स्टार्ट झाली आणि वरती एकशे चाळीस रुपयापर्यंत टॉप क्वालिटीचा माल आज विक्री झाला. बऱ्यापैकी पन्नास साठ रुपयांनी गुटी स्टार्ट होते, वर नव्वद, शंभर, एकशे दहा, एकशे वीस रुपयापर्यंत बरेचसे लॉट गेले. जे माल अजून त्याच्यापेक्षा हलके आहेत ते तीस पस्तीस चाळीसपासनं वरती सात सत्तर ऐंशी रुपयापर्यंत गेले. परंतु या टायमिंगला एवढे रेट कधीच नसतात आणि डाळिंबाचं डिमांड हे वाढतं आहे. लिची उत्तर भारतात चालू झालेली आहे, परंतु अजून जास्त प्रमाणात लिची नाही आहे. एक पंधरा वीस दिवसाचा सीझन ओव्हर असतो त्यावेळेस त्याचा परिणाम हा डाळिंबावरती नक्कीच होतो. परंतु यावर्षी डाळिंब पण मापातच आहे, अजून इतर कुठलीही मार्केट चालू झालेली नाही आहेत. पुण्यामध्ये त्या मानानं आवक ही वाढलेली आहे, परंतु उठाव पण त्या प्रमाणात जास्त आहे. Nashik चंही मार्केट आपण लवकर चालू करू शकतोय का अशी परिस्थिती आम्ही ज्यावेळेस जाणवली पाहिली त्यावेळेस अजून तिथंही एक वीस पंचवीस तीस दिवस त्या भागामध्ये माल चालू होत नाहीये, त्यामुळे तिकडलीही मार्केटं ही लवकर चालू होणार नाहीत अशा लेवलवर परिस्थिती आहे. Indapur सुद्धा अजून त्या भागातही माल कमी आहे, म्हणून ज्यांचा माल उपलब्ध आहे त्यांनी माल विरळून पुण्याकडं माल आणणं सोयीस्कर असेल तर नक्कीच आणा. परंतु अशा बिस्किट कलरच्या मालांना डिमांड असताना असा कलर होऊन देऊ नका, कारण हा जर कलर आपण आणण्याचा प्रयत्न केला तर माल लूज होतोय, आतून काळा पडतोय. त्यामुळं एखाद्याला वाटेल की हा कलर आल्याशिवाय मालाची विक्री होणार नाही, तर मी सांगेल की याच मालाला डिमांड आहे, या मालांचं डिमांड हे कमी होतं, कारण आतमधून काळा माल निघतोय आणि माल लूज पडतोय. आणि पाणी ज्या भागात पाऊस पडलेला आहे तर अशा ठिकाणी कलर फिरू शकतो, परंतु कलर येत नाही म्हणून आपण थांबू नका. आपल्याला जर सहा महिने झाला असेल तर माल विरळायला चालू करा. आत्ताही रेट चांगले आहेत आणि मागचीही फळं फुगतील. अशा परिस्थितीमध्ये आपण बाग जर आत्ता त्या लेवलवर असेल तर त्या शेतकऱ्यांनी नक्कीच विचार करा. आणि बऱ्याचशा अंशी चांगल्या मालांचं प्रमाण हे पुण्याकडे वाढलेलं असताना ग्राहकसुद्धा चांगला या ठिकाणी वाढलेला आहे. रेसिड्यू फ्री हा आपण पॅटर्न हा ग्राहकापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न केला. मधल्या काळात ग्राहकांनी चांगली पसंती दिली, परंतु आता ज्या सीझनला ज्यांचा माल रेसिड्यू फ्री आहे आणि त्यांना परदेशातलं ग्राहक नाही आहे, तर त्यांनी पुण्याकडं जर माल आणायचा असेल तर आपण लॅबमध्ये चेक करून त्याचा रिपोर्ट जर आम्हाला दाखवला तर आम्ही ठामपणे सांगू शकतो ग्राहकापर्यंत तो माल जाताना कीटकनाशक मुक्त माल आहे आणि त्या मालांचं डिमांड हे वाढतं राहील अशी परिस्थिती मागच्या वेळेस आम्हाला जाणवली. त्यामुळे अशा शेतकऱ्यांनी नक्कीच पुण्याकडं आपण माल आणा किंवा एकदा पाहणी करायला या. आणि माल आत्ता जरी वाढत असेल तर एवढेही प्रमाणात वाढलेले नाही आहेत, कारण पाण्याचा संपूर्ण भागामध्ये तुटवडा आहे आणि अशा परिस्थितीमध्ये ज्यांच्याकडे पाणी आहे, पाणीदार माल आहे, त्याचे चांगले पैसे होतील. हेच मी कळकळीचं आवाहन करत असताना आपण बाग तोडण्यापूर्वी मोकळं मार्केटकडे या किंवा K D Choudhary YouTube channel दररोज तपासा, त्यातले निलावाची व्हिडिओ ही आपल्याला दररोज पाहायला भेटते, त्यातनंही आपल्याला अंदाज येईल आणि मग माल तोडता ठेवायचा का थोडं थांबायचं. पण मी एकच सांगेल की बिस्किट कलरमध्ये माल तोडला तर पैसे बनतील, पण जर लाल कलर करून जर आणाल तर त्याचा आतमधून जर माल काळा झाला तर पैसे कमी होतील. त्यामुळे माल विरळते ठेवा, हेच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बांधवांना करू इच्छितो. धन्यवाद.